आपण पाहत आहात मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडामोड या सगळ्या विषयावरती सविस्तर चर्चा झाली ज्या काही अडचणी प्रशासकीय अधिकारी लोकांच्या माध्यमातून येत होत्या त्या सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की जर तालुक्यातील कोणत्याही नागरिकाला अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्रास होता कामा नये काही लोक चुकीच्या पद्धतीनं नागरिकांना वागणूक देत आहेत त्यांनाही त्यांनी योग्य समज द्यावी काही लोक पैशाची मागणी करतात असे लोकांचे विषय समोर आले त्याही बाबतीमध्ये योग्य सूचना या प्रशासनाला दिलेल्या आहेत इथून पुढं वारंवार लोकांची मागणी येईल त्या पद्धतीनं इथं आढावा बैठक घेतल्या जातील लोकांच्या प्रश्नाची शहनिशा जागेवरती केली जाईल प्रशासनाकडे काही सूचना लोकांच्या असतील तर त्यांनी त्याही कराव्यात काही विकासाच्या कामाचे मागणी लोकांनी केलेली आहे त्याची यादी आज आम्ही घेतलेली आहे जिल्हा परिषद शाळांचे काही महत्त्वपूर्ण विषय होते की काही जिल्हा परिषद शाळांना इमारती नाहीत काही शाळांमध्ये शिक्षकांची रिक्त पदं आहेत कन्नड माध्यम उर्दू माध्यम आणि मराठी माध्यमाच्या शाळा जत तालुक्यामध्ये आहेत तर त्यांचे काही वेगवेगळे प्रश्न आहेत तर त्या प्रश्नावरतीही या ओ, बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे महत्त्वाचा विषय आहे तो पाणी प्रश्नाचा मैसाळचे अधिकारी सर्व उपस्थित होते शेतकऱ्यांच्या काही नव्यानं पाईपलाईनच्या मागण्या होत्या काही ठिकाणी चेंबर काढायचे विषय होते काही शेतकऱ्यांचे भूसंपादनाचे काही विषय गेल्या अनेक वर्षांपासूनचे पेंडिंग विषय आहेत ते जिल्हाधिकारी स्तरावरचे आहेत त्याही बाबतीमध्ये व्यवस्थितपणे चर्चा झालेली आहे एम एस सी बी मध्ये काही लोकांनी कोटेशन भरलेले आहेत त्यांना कनेक्शन मिळालेले नाहीत किंवा काही लोकांच्या नवीन ट्रान्सफॉर्मरची मागणी आहे असे अनेक विषय या बैठकीमध्ये चर्चेला गेले रोजगार हमीच्या माध्यमातून वैयक्तिक लाभाच्या योजना आणि सामूहिक योजना ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात विहिरींची लोकांची मागणी आहे गेल्या अनेक दिवसांपासून विहिरीला मंजुरीच दिली गेली नाहीत तीनशे साडेतीनशे प्रकरणं ही पंचायत समितीकडे पेंडिंग आहेत तर मी त्यांना आज सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ विहिरीचा परिपूर्ण प्रस्ताव आल्याच्यानंतर दोन दिवसाच्या आतमध्ये त्या प्रस्तावाला त्यांनी मंजुरी द्यावी गोट्याची काही प्रकरणं पेंडिंग आहेत गोट्याची काही प्रकरणं अजून लोकांच्याकडून त्यांच्याकडे येणार आहेत तर असे अनेक विषय जे आहेत ते विषय व्यवस्थितपणे या बैठकीत चर्चेला आले गेले महसूल विभागाचे काही विषय आहेत एकशे पंचावन्नची प्रकरणं आहेत राज्य सरकारी अधिकाऱ्यांच्या चुका आहेत जेव्हा लिखित सातबारे होते ते ऑनलाईन केले गेले त्यामध्ये त्रुटी या लोकांच्याकडून झालेल्या आहेत त्यामध्ये शेतकऱ्यांचा काय दोष आहे आणि मग एकशे पंचावन्नची प्रकरणं अनेक लोकांचं म्हणालं की प्रलंबित आहेत किंवा वेळ लागतोय तर तशा पद्धतीनं सूचना तहसीलदारांना दिलेल्या आहेत की एकशे पंचावन्न खाली दुरुस्तीचं लोकर जे प्रकरण येईल त्या लवकरात लवकर आणि तात्काळ ती प्रकरणं तडीस गेली पाहिजेत रस्त्यांचे काही विषय आहेत रस्त्यांच्या काही केसेस आहेत त्या तहसीलदार साहेबांच्याकडे असतील त्या प्रांत साहेबांच्याकडे असतील तर त्या बाबतीमध्ये लवकरात लवकर योग्य ती कारवाई प्रशासकीय लेवलला व्हावी अशा पद्धतीच्या सूचनाही तहसील ऑफिसला दिलेल्या आहेत आरोग्य विभागाचे काही विषय आहेत की इथं आरोग्य कर्मचाऱ्यांची संख्या फार कमी आहे उपकेंद्र जी आहेत तालुक्यामध्ये त्या उपकेंद्रामध्ये कर्मचारी नसल्यामुळं तिकडं कोणी फिरकत नाही प्राथमिक आरोग्य के केंद्र आणि ग्रामीण रुग्णालय याच्या बाबतीमध्ये काही अडचणी आहेत त्या टी एच ओ यांच्याशी चर्चा केलेल्या आहेत मी माझ्या स्तरावरही प्रयत्न करेन दुसरा विषय आहे ग्रामीण पाणी पुरवठ्याचा जवळपास पंच्याऐंशी गावामध्ये ग्रामीण पाणी पुरवठ्याच्या योजना सुरू आहेत त्यातल्या अनेक जलजीवनच्या तर अनेक ठिकाणी ती कामं पेंडिंग आहेत काही कॉन्ट्रॅक्टर आहेत की जे तिकडे येत नाहीत काही कॉन्ट्रॅक्टर असे आहेत की ते मुद्दाम होऊन जाणून बुजून काम व्यवस्थित करत नाहीत काही ठिकाणी पायपा ज्या चांगल्या क्वालिटीच्या वापरणं आवश्यक होतं परंतु तशा वापरल्या नाहीत म्हणून गावकऱ्याने या योजनेला विरोध केलेला आहे तर या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये ग्रामीण पाणीपुरवठ्याच्या डेप्युटी इंजिनियरना तात्काळ जे कॉन्ट्रॅक्टर जाणून बुजून काम करत नाहीत वारंवार सरपंच ग्रामपंचायत गावकरी संपर्क साधत आहेत अधिकारी त्यांना सूचना देत आहेत की ही कामं तुम्ही पूर्ण करा परंतु ती कामं पूर्ण केली जात नाहीत अशा ज्या एजन्सीज आहेत त्या एजन्सी ब्लॅकलिस्टेड केल्या पाहिजेत त्यांच्यावरती ताबडतोब कारवाई केली पाहिजे आणि तात्काळ त्याचा अहवाल त्यांनी दिला पाहिजे अशा पद्धतीच्या सूचना दिल्यात दुसरे काही विषय ग्रामीण पाणी पुरवठ्याचे आहेत की काही वाढीव इस्टिमेट आहेत आणि ते मंत्र मंत्रालयीन स्तरावरती मंजुरी घेण्यासाठी ते प्र करणं गेलेले आहेत जवळपास एकोणीस योजना असे आहेत की ज्यांना स्तरावरती मंजुरी मिळणं आवश्यक आहे आणि मी त्यांना शब्द दिला आहे की मी आता सोमवारी किंवा मंगळवारी जेव्हा ग्रामीण पाणी पुरवठा मंत्री महोदय मुंबईमध्ये असतील तेव्हा त्यांची वेळ घेऊन या अधिकाऱ्यांना घेऊन मी जाईन आणि त्या योजनांना तात्काळ कशी मंजुरी मिळेल अशा पद्धतीचा प्रयत्न आम्ही करेन नगरपंचायतीच्या बाबतीमध्ये काही विषय समोर आले डेंगूची आता साथ आहे आणि डेंग्यूच्या साथीमध्ये औषध फवारणीस सलग शहरामध्ये होण्याची आवश्यकता आहे तर तशा पद्धतीच्या मुख्याधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की सलग आपण शहरामध्ये औषध फवारणी करावी नंबर एक काही ठिकाणी दिवे गेलेले आहेत मुख्य चौकातील असतील किंवा हायमास जे तर ते बदलून घेण्याच्या बाबत ही सूचना त्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत काही ठिकाणी शौचालयाची सोय व्यवस्थित नाही तर त्याच्या बाबतीमध्ये काय करता येते का याच्या पाण्याच्या सूचना दिलेल्या आहेत कचरा वारंवार सातारा रोडला जी स्मशानभूमी आहे तिथं सातत्यानं कचरा लोक रात्रीचा टाकून जातात कचरा डेपो आपला अन्य ठिकाणी असताना सुद्धा तिथं काही लोक मला व्यवसाय करणाऱ्या लोकांना पण विनंती करायची आहे की आपल्याकडं कचरा गाडी येते त्या तर त्या गाडीमध्येच आपण कचरा दिला पाहिजे रात्री आपण त्या स्मशानभूमीच्या ठिकाणी कचरा टाकतोय तर नगरपालिकेची लोक तर उचलून टाकतील पण आपण ही काळजी घ्यायला पाहिजे हाही विषय महत्वाचा आला दुसरा विषय आला की पाणी पुरवठ्याची जी पाईपलाईन आहे ती जुनी झालेली आहे अनेक ठिकाणी त्याची लिकेजेस आहेत आणि पाणी दहा दहा अकरा अकरा दिवसानंतर शहरामध्ये पाणी येतं पिण्याचं आणि वापराचं पाणी तर माननीय मुख्यमंत्री महोदय यांना मी मागच्या पंधरा दिवसापूर्वी भेटलो होतो जत शहरासाठी जी नगरोत्सवांमधून हो जी, नगरो जी शहात्तर कोटीची पाणीपुरवठ्याची योजना आहे ती तात्काळ योजना राज्य सरकारनं मंजूर केली पाहिजे मी तीन दिवसापासून मुंबईत होतो मी रात्री आलो तेव्हाही मी या फाईलचा पाठपुरावा केला आणि मला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की येत्या बैठकीमध्ये जतच्या नगरपंचायतीचा जो पाणीपुरवठ्याचा विषय आहे तो विषय आम्ही मार्गी लावू आणि ती योजना आम्ही मंजूर करून देऊ असे सगळे विषय तिथं चर्चेला आले त्याबाबत मी शहरातील आणि जत तालुक्यातील लोकांना आश्वस्त करतो की तुमच्या कसल्या कुठल्याही अडचणी असतील वैयक्तिक अडचणी असतील सामाजिक अडचणी असतील किंवा गावच्या अडचणी असतील तर तुम्ही मला संपर्क करा आम्ही तुमच्याबरोबर राहण्याचा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू आणि जतवरती अन्याय होणार नाही जतचा जो सगळा बॅकलॉग आहे तो आपल्याला भरून काढायचा आहे आता रस्त्याच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात आपण निधी दिला आहे मी आता परत मुख्यमंत्री सडकमधून तीस किलोमीटर म्हणजे जवळपास तीस कोटीचा निधी येत्या काही दिवसांमध्ये येईल तोही आपण जत देतो आहे सार्वजनिक बांधकाम विभागाचा निधी आला आहे त्याच्या सूचना अधिकाऱ्यांना मी दिलेल्या आहेत की आचारसंहितेपूर्वी टेंडर होऊन वर्क ऑर्डर झाल्या पाहिजेत की जेणेकरून रस्त्याची कामं ही पूर्ण झाली पाहिजेत आचारसंहितेचं कारण देता येणार नाही पंचवीस पंधरामधून अनेक कामं मी जत तालुक्यामध्ये दिलेली आहेत काही कामं पूर्ण झालेली आहेत काही कामं सुरू आहेत माझी त्या सरपंचांना विनंती आहे की तुम्ही तात्काळ कागदपत्रं दिली पाहिजेत रोजगार हमीमधून कुशनचा निधी आपण एक दिला होता जत तालुक्यामध्ये त्यातल्या अनेक कामांना ग्रामपंचायतनं कागदपत्रं पुरवलेली नाहीत त्यामुळे ती कामं पेंडिंग आहेत त्यांनाही माझी विनंती आहे की तात्काळ तुम्ही त्या कामाच्या बाबतीमध्ये पाठपुरावा करावा सर्व कागदपत्रं द्यावीत की जेणेकरून ती कामं सगळी पूर्ण होतील आता राहिला विषय जत तालुक्यामध्ये सगळ्यात महत्वाचा विस्तारित मायशाळ योजनेचा आणि त्याचं काम सुरू आहे त्याच्यावरती आमचं लक्ष आहे आणि ते काम पूर्ण करून घेण्यासाठी आम्ही सातत्यानं पाठपुरावा करणार आहोत जिथं कामं सुरू आहेत तिथं आम्ही व्हिजिट करतो आहे दुसरा विषय जो आहे तो एम एस सी बी सी रिलेटेड आहे की एम एस सी बीच्या बाबतीमध्ये काही लोकांची कामं असतील निश्चितपणे तुम्ही सांगा जास्तीचा निधी कसा जत जतला येईल जिल्हा नियोजनमधून त्याबाबतही आम्ही प्रयत्न करू एम आय डी सीच्या बाबतीमध्ये आम्ही सातत्यानं पाठपुरावा करतो आहे आणि मला विश्वास आहे की काही दिवसामध्ये त्याही आपल्या प्रकल्पाला राज्य सरकारकडून मंजुरी मिळेल आणि मंजुरी मिळाल्यानंतर आपण पुढं त्या विषयावरती निश्चितपणे आपण चर्चा करू विलासराव जगताप येथे बोलताना म्हणाले की गोपीचंद पडळकर यांनी जत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिथे धावळ करू नये भूमिपुत्र इथं आहेत आम्ही सक्षम आहे बघा माननीय विलासराव जगताप साहेब ह्या या तालुक्यातील ज्येष्ठ नेते आहेत या मतदारसंघाचं चौदा ते एकोणीस त्यांनी नेतृत्व केलेलं आहे आमच्यापेक्षा ते खूप सिनियर आहेत त्याचा राजकीय अनुभव फार दांडगा आहे मी जतमध्ये पहिल्यांदाच येतोय अशातला भाग नाही आहे मी जतमध्ये सातत्यानं येतो वारंवार येतो जत तालुक्यातील लोक मला संपर्क करतात जत तालुक्यातील लोक मला काम सांगतात आणि त्या कामाची सोडवणूक करण्याचा मी प्रयत्न करतो आणि त्यामुळं लोकांचा विश्वास कदाचित माझ्यावरचा वाढत असेल की ते सातत्यानं लोकं माझ्याकडं वेगवेगळ्या कामाची मागणी करत असतात त्यामुळं मी जतमध्ये कालही येत होतो आजही येतोय आणि उद्याही येत राहील नंबर एक विलासराव जगताप साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत ते काय आमचे विरोधक नाहीत ते काय आमचे शत्रू नाहीत विलासराव जगताप साहेबांना आम्ही अजिबात शत्रू मानत नाही आमचे शत्रू कोण आहेत तर आमचा शत्रू हा जतचा दुष्काळ आहे तो दुष्काळ संपवण्यासाठी आम्हाला सगळ्यांना एकत्रितपणे काम करायचं आहे आमचा शत्रू कोण आहे आमच्या मायमाऊलीच्या हातामधला ऊसाचा कोयता हा आमचा शत्रू आहे त्याच्या विरोधामध्ये आपल्याला काम करायचं आहे की जेणेकरून येत्या काही काळामध्ये त्या माय माऊलीच्या हातातला कोयता कायमचा हद्दपार झाला पाहिजे आमचा शत्रू कोण आहे इथल्या तरुणाच्या हाताला काम मिळालं पाहिजे की जो पुण्याला जातोय जो मुंबईला जातोय जो सांगलीला जातोय माथाडीत काम करतोय तर त्या तो विषय आमचा शत्रू आहे आणि म्हणून एमआयडीसी झाली पाहिजे एमआयडीसी मध्ये आपल्या मुलांना इथंच काम भेटलं पाहिजे त्यामुळं तालुक्यातील कुठले नेते माझ्यावर जरी बोलले तर माझा त्या विषय अजिबात धुमत नाही आमचा संघर्ष वेगळ्या पद्धतीचा आहे आमचं शत्रुत्व वेगळ्या विषयाशी आहे आणि ते जोपर्यंत विषय संपत नाहीत तोपर्यंत आम्ही जतमध्ये काम करत राहू आणि लोकांचाही खूप आम्हाला समर्थन आहे लोकांचं खूप पाठबळ आहे अजून एक प्रश्न आहे तुम्ही विधानसभेसाठी इच्छुक आहे काय बघ बघा विधानसभेची निवडणूक आता तोंडावरती आलेली आहे मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीचे नेते ज्या पद्धतीनं सूचना देतील ज्या पद्धतीनं आदेश देतील त्या पद्धतीनं काम करणं हे माझी जबाबदारी आहे त्यामुळं विधानसभेला काय निर्णय करायचा ते आमचे वरिष्ठ नेते मान्य देवेंद्रजी करतील मान्य चंद्रशेखर बावनकुळे साहेब करतील मी भारती पार्टीचा कार्यकर्ता आहे मी सगळीकडेच काम करत राहतोय मी निधी तर सगळीकडे देतोय मागं जेव्हा मला दहा कोटी रुपये निधी नगर विकासचा मिळाला तेव्हा मी अखंड राज्यभर दिला होता म्हणून मी काय राज्यभर उभा राहणार आहे काय मी सांगलीमध्ये त्यातले तीन कोटी रुपये दिले होते म्हणून सांगलीत उभा राहणार आहे का पार्टीनं मला सूचना दिली तर मी त्या पद्धतीनं काम करणारा कार्यकर्ता आहे परंतु इथल्या लोकांची भावना आहे की मी इथून निवडणूक लढवावी पण माझी पार्टी ठरवेल त्या पद्धतीनं मी निर्णय करेन आता पूर्वीपेक्षा जास्त लक्ष तुम्ही जतकडे दिलेलं आहे जास्त वेळ सुद्धा बघा मी खूप वेळ देतोय खालापूरला माझा खूप वेळ सुरू आहे अन्य ठिकाणी पार्टी मला जिथं काम करायला जायला सांगते जबाबदारी देईल तिथंही मी, मी पूर्ण वेळ मोकळाच माणूस आहे ना, ना। पूर्ण वेळ मी कार्यकर्ता असल्यामुळं मला दुसरं काही कामच नाही माझं काय कुठला वैयक्तिक व्यवसाय नाही माझ्याला कुठला कारखाना नाही माझ्याला कुठली सुदगिनी नाही मला दुसरं कुठलं व्यापच नाही पूर्ण वेळ मी कार्यकर्ता असल्यामुळं मी आता उद्या पण परत पूर्ण वेळ दिवसभर मी जतला आहे उद्या उद्घाटन आहे परत दोन दिवसानं परत जतलं आहे तर हे काम सुरूच राहील आता जेव्हा कधी योग्य वेळ येईल पार्टी काही सूचना देईल तेव्हा तर तुम्हाला कळेल okay. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका आहे या तालुक्याचं विभाजन होणं गरजेचं होतं मात्र किरकोळ अपर तशी संकला दिले त्यामुळे अनेक कामासाठी लोकांना खूप महत्वाचा विषय तुम्ही चर्चेला आणला तर माननीय महसूल मंत्री यांच्याकडं मी मागच्या अर्धा दिवसापूर्वी भेटून एक जतच त्रिविभाजन व्हावं जत तालुक्यातील लोकांची आग्रहाची मागणी आहे जत संघ आणि उमदी हे तीन तहसील झाले पाहिजेत संघला तर आपण अप्पर तहसील दार कार्यालय दिलं आहे तिथं काही सुविधा नाही तिथं काही आस्थापना नाही डायरेक्ट तहसीलदार आणि दोन क्लार्क एवढेच तिथं पोस्ट आहेत ना नायब तहसीलदार ना कुठली सोय आहे काही विभाग इथून चालतात काही विभाग संघमधून चालतात तर अशी त्रेधा तिरपीठ होऊ नये आणि म्हणून माननीय महसूल मंत्री यांच्याकडं मी बैठकीची मागणी केली आहे आणि मला वाटतं येत्या आठ दिवसाच्या आतमध्ये या विषयाची एक बैठक मंत्रालयामध्ये होईल जतच्या त्रिविभाजनाच्या बाबतीमध्ये आणि मी स्वतः या बाबतीमध्ये खूप आग्रही आहे सरकारकडं की त्रिविभाजन करावं कारण जत तालुक्याचं क्षेत्रफळ बघितलं तर त्याच्या दहा टक्के क्षेत्रफळ हे पलूस तालुक्याचं आहे पलूस तालुक्याचं मला वाटतं अंदाजे सत्तावीस हजार हेक्टर क्षेत्रफळ आहे मागे पुढं असू शकतो परंतु त्याच्या जवळपास पट क्षेत्रफळ हे नुसत्या जत तालुक्याचं आहे तर जत तालुक्याचं त्रिविभाजन होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण सगळी शक्ती पणाला लावू आणि तो राज्य सरकारकडून निर्णय करून घेऊ जत तालुक्यामध्ये गेल्या उन्हाळ्यामध्ये शहाण्णव पुरवठा सुरू होता त्या वर्षी जवळ कोठ्यावधी रुपये खर्च होतात ते जर थांबायचं असतील तर वाहून जाणार जे म्हैसाळचं पाणी आहे ते आता सोडलेत फक्त मला माझ्या माहितीप्रमाणे दोनच मोठा का तीन तीन पण जेवढ्या ताकदीने सोडायला पाहिजे तेवढ्या ताकदीने सोडलेले नाही कारण सगळे तलाव जर भरले तर तेवढे दरवर्षी शासनाचे शहाण्णव टँकर आपल्या लोकांची आग्रहाची मागणी होती की महापुरा पुराच, पुराच पाणी जे वाहून जात आहे ते जत तालुक्याला दिलं पाहिजे आणि म्हणून याची एक मी बैठक घेतली होती तुमच्यापर्यंत आली का नाही मला माहीत नाही परंतु सांगली पाटबंधारे विभागाकडं पाटोळे साहेब आणि सगळे अधिकारी आणि आपल्या तालुक्यातील मला वाटतं शंभर दीडशे शेतकरी सगळ्या भागातले होते की ताबडतोब आपण मैशाळचं पाणी सुरू करा आणि मला वाटतं त्यानंतर दोन तीन दिवसानंतर त्या आ, मोटारी सुरू झालेल्या आहेत अजून त्या सर्व मोटारी सुरू नाहीत कारण आपण विषय समजून घेतला पाहिजे गेले वर्ष दीड वर्ष सलग मायशालची योजना सुरू होती आणि त्यांना जो मेंटेनन्ससाठी जो वेळ पाहिजे होता तो वेळ त्या ठिकाणी मिळाला नाही तर आता जो मेंटेनन्स काही प्रमाणात केलेला आहे काही प्रमाणात मेंटेनन्स सुरू आहे मोटारी सुरू झालेल्या आहेत आणि ते सगळं पाणी आता जत साठी सोडलं जात आहे मध्ये आधी कुठं सोडलं जात नाही तर आता आपला आग्रह असा आहे की पहिल्यांदा टेलपासून तुम्ही सोडत या टँक भरत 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 तुम्ही वरती यावं की जेणेकरून परत आम्हाला अडचण भासणार नाही तर त्याच्यासाठी हे मी पाठपुरावा करतोय निश्चित आपण हे जे पावसाचं पाणी आहे ते सगळं पाणी आपण इकडं वळवून घेण्यामध्ये यशस्वी होऊ